हिंगोलीत शरद पवार गटाचे धरणे आंदोलन. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद पवार गटातर्फे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई, विद्यार्थ्यांची फी माफी तसेच पंचनामा तात्काळ करून मदत द्यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनात मनीष आखरे, माधव कोरडे, बंडू मुटकुळे, रवी शिंदे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
हिंगोली जिल्ह्यामध्ये मागच्या महिन्याभरापासून सतत मुसळधार पाऊस पडत आहे, कुठे ढगफुटी होत आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्याच्या पा- शेतकऱ्याच्या अ, शेतामध्ये टोंगळ्या एवढालं पाणी साचलेलं असून त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या हातात आलेलं सगळं पीक त्या ठिकाणी वाया गेलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यावर अत्यंत फार मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळं आमचं शासनाकडे लक्ष वेधण्यासाठी की हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला एकरी पन्नास हजार रुपये अनुदान शासनाने द्यायला पाहिजेत. कारण की आपण या ठिकाणी सगळ्यांनी बघितलं की मागच्या एक महिन्यापासून अनेक गावामध्ये पाणी शिरलं, अनेक शेतामध्ये पाणी पुरलं शिरलं, नद्यांना पूर आला, ओढ्या नाल्यांना पूर आला आणि शेतकऱ्याच्या हाताशी आलेलं पीक गेल्यामुळं सगळं शेतकरी या ठिकाणी हवादिल झालेला आहे. आपण बघताय की रोजच शेतकरी या ठिकाणी आपल्याला आत्महत्या करताना या महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत आणि म्हणून जर शेताच्या शेतकऱ्याच्या हातात आलेलं पीक जर गेलं तर त्या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करू शकतात आणि त्यासाठी आपण शासनाने त्यांना मदत केली पाहिजे. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी हिंगोली जिल्हा दुष्काळ, हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून या ठिकाणी निदर्शन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढे करत असून त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला आम्ही निवेदन सुद्धा या ठिकाणी देणार आहोत. पाहणी केली, नुसती पाहणी करून कुठल्या प्रकारची घोषणा पालकमंत्र्यांनी केलेली नाही आणि आम्हाला अपेक्षा होती की या महाराष्ट्रामध्ये जे आहे ते हे महायुतीचं सरकार आणि त्यांचे पालकमंत्री या ठिकाणी आल्याच्या नंतर शेतकऱ्याला भरीव अशी मदत त्या ठिकाणी करतील, पण त्यांनी अशी कुठलीही मदत केली नाही आणि कुठूनतरी रोडून शेताची पाहणी केली आणि पाहणी करून त्या ठिकाणी येतं फक्त पाहणी करून आले आणि ते ताबडतोब गेले आणि कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करण्याचं आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं नाही.
डोंगरगाव.
शंभर टक्के आम्ही या सरकारचाच निषेध करतो, पालकमंत्र्याचा तर निषेध आम्ही करतो करतो सरकारचा पण या ठिकाणी आम्ही निषेध करतो की या सरकारनं आता आपण सगळं बघताय की या मराठवाड्यामध्ये मुसळधार सगळ्या ठिकाणी पाऊस पडत असताना कुठलंही सरकार संवेदनशील नाही. कुठल्याही जिल्ह्याचे पालकमंत्री त्या ठिकाणी जाऊन दौरा करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाहीत. उगे पालकमंत्री आले, एक दिवस थांबले, कुठेतरी रोडून शेताची पाहणी केली आणि त्या ठिकाणी गेले, फोटो सेशन केलं आणि त्या या ठिकाणाहून गेले आणि कुठलंही सरकार या नुकसान भरपाईबद्दल बोलत नाही. काल परवा काहीतरी एक जी आर शासनानं काढला, त्या ठिकाणी फक्त दोन हजार दोन हेक्टर जमिनीला त्या ठिकाणी जे आहे ते त्या ठिकाणी त्यांनी अनुदान देण्याचं हे केलं. त्या ठिकाणी लोकांचं दहा एकर जमीन आहे, पंधरा एकर जमीन आहे, वीस एकर जमीन आहे, अशा अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या ठिकाणी जे आहे ते त्यांना नुकसान भरपाई द्यायला नाही का पाहिजे. आणि म्हणून आमची शासनाला विनंती आहे की आपण सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून त्या ठिकाणी शेतकऱ्याला एकरी पन्नास हजार रुपये आपण सरसकट द्यावे आणि या ठिकाणी ज्या हिंगोली जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करून त्या हिंगोली जिल्ह्यातील जे विद्यार्थी आहेत त्यांची शिष्यवृत्ती सुद्धा.